क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 197वी जयंती नाशिक रोड भागात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले कला क्रीडा तसंच सांस्कृतिक मित्रमंडळ नाशिक रोड अध्यक्ष सचिन आहेर यांच्या शुभ हस्ते सिन्नर फाटा येथील मनपा शाळेमध्ये असलेल्या महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला गेला. यानंतर नाशिक रोड छत्रपती शिवाजी महाराज चौक, वास्को क्रांती चौक या ठिकाणी समितीच्या वतीनं व्यासपीठ उभारून क्रांतीसूर्य महात्मा फुलेंना अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी प्रमुख पाहुणे गजानन नाना शेलार, जगदीश गोडसे, दत्ता नाना गायकवाड, लक्ष्मण मंडाले, मुन्नाभाई अन्सारी, अशोक पाळदे, बाजीराव जाधव, ज्ञानेश्वर जाधव, बालम बोराडे, समाधान कोठुळे आदी उपस्थित होते. जन्मोत्सव समिती नाशिक रोड समिती अध्यक्ष सचिन भाऊ आहेर, यावेळी मंडळाचे ज्येष्ठ सदस्य लक्ष्मण भडके, माणिकराव गीते, संजय गीते, सुनील गाडेकर, संतोष गाडेकर, विशाल गाडेकर, सुधाकर जाधव, दिलीप गीते, भाई मंडलिक, दत्तात्रय जेजूरकर, अण्णा तोगरे, रवी चांदणे, प्रमोद वाघ, नितीन पगारे, प्रशांत पगारे आदी पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर आज सकाळच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज पुतळा क्रांती चौक इथं सर्वपक्षीय नेते मंडळींनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. त्यामध्ये माजी आमदार योगेश घोलप, ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर, शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष शिवाजी हांडोरे, जयंत गाडेकर, साहेबराव खरजूल, मनोहर कोरडे आदी नेते मंडळी उपस्थित होती.
मी सचिन प्रल्हाद आहेर, समिती अध्यक्ष आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आज आम्ही इथे सिन्नर फाटा शाळेमध्ये महात्मा फुलेंना अभिवादन करून तसेच उद्या मंडळाच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे ही सर्वांना विनंती करतो. तसेच उद्या सायंकाळी 5 वाजता दुर्गा मंदिर इथून शोभायात्रेचं आपण आयोजन केलेले आहे. तरी सर्व समाज बांधवांनी, सर्व मित्रमंडळांनी या शोभायात्रेत उपस्थित राहावे.
महात्मा ज्योतिबा फुले कला क्रीडा सांस्कृतिक मित्र मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. आज सिन्नर फाटा या शाळे ठिकाणी आपण महात्मा फुलेंना विनम्र अभिवादन करण्यात आले आणि उद्या 11 एप्रिल महात्मा ज्योतिबा फुलेंचा हा जन्मोत्सव मोठ्या स्वरूपात साजरा करण्यात येणार आहे. उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे. उद्या सकाळी 9 वाजता सिन्नर फाटा शाळा येथे प्रतिमा पूजन होणार आहे व लाडू वाटपचा कार्यक्रम आपण येथे ठेवलेला आहे. दुसरा कार्यक्रम हा वास्को चौक येथे.
मंडळाच्या वतीने, समितीच्या वतीने सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत विनम्र अभिवादन करण्यात येणार आहे. त्यानंतर देवळाली गाव, जेल रोड, टाकळी रोड या ठिकाणी ठिकठिकाणी समितीच्या वतीने महात्मा फुलेंना विनम्र अभिवादन करण्यात येणार आहे. आणि सायंकाळी समितीच्या वतीने भव्य शोभायात्रा काढण्याचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की सायंकाळच्या शोभायात्रेसाठी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे ही समितीच्या वतीने नम्र विनंती आहे. शोभायात्रा झाल्यानंतर भोजनाची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही मंडळाच्या वतीने विनंती आहे. आणि जयंतीनिमित्त क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंना विनम्र अभिवादन करण्यात येत आहे.
या सर्वांचं स्वागत मंडळाचे अध्यक्ष तसंच पदाधिकाऱ्यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन केलं. याचबरोबर सायंकाळी शोभायात्रेचे आयोजन समितीकडून नाशिकरोड शहरात करण्यात आलं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.